शांताराम भाऊ, आता समोर काय करायचं म्हटलं? ट्रॅक्टर तर घेतला आपण ना, आता या ट्रॅक्टरले चालवत नीन कोण म्हणलं आपल्या घरी?
हो सरपंच साहेब, कशी गोष्ट करू राहिले तुम्ही? एवढा मोठा ड्रायव्हर आणलाय आपण ना सोबत ट्रॅक्टर चालवाले, तुम्हाला माहीतच नाही का? या झबरूलेच तर जमते सगळं, ट्रॅक्टर वॅक्टर सगळं जमते ना त्याले, म्हणून तर त्याला घेऊन आलो.
शांताराम भाऊ, ट्रॅक्टर जमते झबरूले ते मला माहीत आहे, पण ट्रेन आहे का अनट्रेन आहे हा हे माहीत आहे का तुले? ट्रेन आहे का म्हणलं झबरू?
ओबे झबऱ्या, ट्रेन आहे का म्हणलं तू चांगला? ट्रेन आले का ट्रॅक्टर चालवण्यात? ट्रेन आहे ना, चांगला चालवता येते का तुला ट्रॅक्टर?
माय का पागल झाले बाबा तुम्ही? हा महाबीन 10 चक्का चालवला, टेम्पो चालवला म्हणलं ना, हे ट्रॅक्टरची काय मोठी गोष्ट आहे का? ट्रेन नाही तर काय आता मी हा तुम्हाला माहीतच नाही मी गावात चालू नाही म्हणून, पण ट्रेन झाला मी 10 वर्षापासूनच म्हणलं मी 10 चक्का ट्रॅक्टर टेम्पो मी चालवायला शिकलो आहे.
कुठं शिकला बे तुले का? हा 10 वर्षाच्या पहिलं कुठं शिकला तू? हा का आम्हालाच मंतर मारतले का? हा खरोखर तू ट्रेन आहे ना मला ट्रॅक्टर चालवण्यात कंट्रेन राहिला ना पाहिजे बिन फालतू म्हणलं. शांताराम भाऊ ना नवीन ट्रॅक्टर घेतलाय, नाही तर करशील लेका एंड बेंड.
अहो सरपंच साहेब, तुम्हाला विश्वास आहे का म्हणलं मायावर? हो का शांताराम काका, विश्वास आहे का म्हणलं मायावर? हा जर नसन बाबा विश्वास मायावर तर कोणाच्या हातून घेऊन जा म्हणलं तुझ्या घरी या ट्रॅक्टर, मी चाललो म्हणलं ऑटोनं. हा तिकीटचे पैसे देईन, ऑटोनं निघतो म्हणलं घरी.
अबे नाही बे लेका झबऱ्या, अबे विश्वास आहे म्हणलं आम्हाला तुझ्यावर, पण कसं आहे सरपंच साहेबानं असंच विचारलं तुले सहज. ठीक आहे ना, घे ना मग आता ट्रॅक्टर घे लवकर ना, चाल मग आता काही थांबून फायदा आहे का?
तुम्ही एक वेळा मला विचार करून घ्या रे बाबा तुम्ही दोघं. हा नाही तर मग म्हणान का झबरूले ट्रॅक्टर जमत नाही, हा त्यानं म्हणलं जबरदस्तीने घेतला ट्रॅक्टर चालवाले, तर असं काही समोर म्हणता ना का मले?
अबे नाही म्हणत ना, आता तू यावला का लोमट्यास तोडत बसू आम्ही? हा घे ना बस ना म्हणलं ट्रॅक्टरवर लवकर, हा बस लवकर.
ठीक आहे बसतो म्हणलं ट्रॅक्टरवर. माझ्यासोबत कोण चालते म्हणलं ट्रॅक्टरवर?
हो का शांताराम भाऊ, ट्रॅक्टरवर जाता का आपल्या झबरू सोबत का माया गाडीवर चालतो तू?
आता काय ले ट्रॅक्टरवर ना फॅक्टरवर, गाडी आहे ना तुमची टू व्हीलर, हा त्याच्यावर चालली जाऊ म्हणलं गाडीवर दोघं जण, झबरू चालवते म्हणलं समोर समोर ट्रॅक्टर.
ठीक आहे शांताराम भाऊ, तसं करू मग, झबरू समोर ट्रॅक्टर चालवते, आपण मांग मांग जाऊ ट्रॅक्टरच्या.
झबरू तू एक काम कर, तू ट्रॅक्टर म्हणलं समोर समोर चालू दे रोडनं, आम्ही म्हणलं मागं मागं या गाडीवर येतो म्हणलं सरपंच साहेबाच्या.
ठीक आहे शांताराम काका, पण मी काय म्हणतो शांताराम काका,
आता काय राहिलं म्हणलं तू येवालं, कोणतं घोडं अटकलं सांग आता.
मी काय म्हणतो, आता तुम्ही एवढा मोठा ट्रॅक्टर घेतला म्हणलं जॉन्डियरचा 10-12 लाखाचा, तर आम्हाला काही म्हणलं आता पार्टी वार्टी तर दे बा. हा पार्टी लागन ना?
हो का शांताराम भाऊ, मायावाल्या आठवणीत राहिलंच नाही बाबा, हे एवढा मोठा 10 लाखाचा तू ट्रॅक्टर घेतला, आम्हाला पार्टी वार्टी लागन ना बाबा. हा पार्टी दे बाबा तू आज.
बाबा सरपंच साहेब, काय लेका झबऱ्या, एवढीशी लहानशी गोष्ट तू लेका एवढ्या वेळात केली. पार्टीची काही मोठी गोष्ट आहे का बे? सांगा तुम्हाला काय खायचं आहे, काय प्यायचं आहे सांगा.
बोले का झबऱ्या, आता शांताराम भाऊ म्हटलं पार्टी द्यायला तयार तर आहेस, तुले काय खायचं आहे काय प्यायचं आहे ते तू सांग म्हणलं ना, मला काय खायचं आहे काय प्यायचं आहे ते मी सांगतो.
सरपंच साहेब खाणं वाणं तर नंतर होत राहील, पहिले प्यायचं बा प्यायचं. हा ते म्हणलं खूप दिवस झाले पेली नाही म्हणलं माणसानं, मायाबीन प्यायचं बा आता. हा चांगली म्हणलं पार्टीमध्ये चांगली प्यायची आहे आपल्याला.
अबे पण तुले प्यायचं काय आहे बे ते क्लिअर सांग ना बे. तुले निंबू सरबत प्यायचा आहे का पायनॅपल ज्यूस प्यायचा आहे का ते ऑरेंज ज्यूस प्यायचा आहे म्हणलं संत्र्याचा आहे का म्हणलं उसाचा ज्यूस प्यायचा आहे, प्यायचा काय?
अरे बाबा सरपंच साहेब काय मायाबीन हेच तर गोष्ट मला पटत नाही. तुम्ही समजून तर राहिले माईवाली गोष्ट काय प्यायचं आहे तर मले, पण ते तुम्ही घुमून फिरून मला असं विचारू राहिले आहे का निंबाचा सरबत प्यायचा आहे का काय प्यायचा आहे. अहो, निंबाचा सरबत ना दे, पायनॅपल सरबत ना दे, उसाचा ज्यूस कोण पे देव? अहो बिअर बार मध्ये मस्त पार्टी बनवू म्हणलं. हा बिअर पिऊ एक एक दोन दोन तीन तीन.
असं बोल ना बे डायरेक्ट. मग इथं काय कोणी आहे का लाजू राहिलाय तू? हा बियर प्यायची आहे का तुले? अन ठीक आहे ना मग. हा जेवाचं की नाही आहे का म्हणलं, बियरच प्यायची आहे का?
ते नंतरची नंतर पाहू पुढे गेल्यावर तिथं बिअर बार मध्ये, पहिलं चाला तर.
हे का शांताराम भाऊ, बियर प्यायचे आहे ते झबरेले, मले बी बियरच चालते ना. हा बियर पिऊ नाही तर मग तिकडं RS घेऊन घेऊ एक. RS तर जमतेच म्हणलं आपल्याला, बियर RS काय तर. चला मग लवकर.
ठीक आहे रे बा, तुम्हाला काय खायचं आहे काय प्यायचं आहे ते सगळं म्हणलं आज तुम्हाला. हा जे जे खायचं आहे प्यायचं आहे ते खाऊन घ्या म्हणलं माझ्याकडून. आज 10 लाखाचा ट्रॅक्टर घेतलाय मी ना. हा तुम्ही म्हणलं माझ्या खुशीनं आज तुम्हाला काय करायचं करून घ्या.
ठीक आहे मग, चला मग बसू का मला ट्रॅक्टरवर?
बसून नाही तर का मुक्काम करायचा इथं? चाल ना लवकर, आता तुले बिअरच प्यायचे आहे म्हणतो ना. चाल लवकर बस म्हणलं तू ट्रॅक्टरवर, आम्ही बसतो म्हणलं गाडीवर. चला चला लवकर. अबे कायले थांबला बे ट्रॅक्टर? हा इथं भेटते का म्हणलं बियर? इथं हॉटेल दिसू राहिलाय, ट्रॅक्टर कायले थांबवला?
शांताराम काका थांबवला म्हणजे थांबला तो ट्रॅक्टर, मीनं नाही थांबवला.
ट्रॅक्टर थांबला? अबे ट्रॅक्टरले का हातपाय आहे का बे? तो लेका स्वतःहून थांबणार आहे, तूनच थांबवला असेल ना. तुझ्या हातातच म्हणलं त्याचं ट्रॅक्टरचं स्टेअरिंग आहे, तुझ्या हातात इंजिन आहे, तुझ्या हातात चाबी आहे. हा ना ट्रॅक्टर थांबला म्हणतो स्वतःहून.
अगा शांताराम काका ट्रॅक्टर थांबला म्हणजे डिझेल खतम झालं म्हणलं ट्रॅक्टर मधलं. हा डिझेल नाही आहे तर काय समोर जाणार आहे?
डिझेल खतम झालं? अबे लेका त्या शोरूम मधूनच टाकलं ना बे 2 लिटर डिझेल, एवढ्या लवकर खतम झालं का बे? हा मग आता कसं करतो, डोक्यावर उचलता का म्हणलं त्या ट्रॅक्टरले?
बे जबऱ्या, कसा ट्रॅक्टर चालवला बे तू ना? ले का 2-3 किलोमीटर माय ते शोरूम नाही ट्रॅक्टरचं, 2-3 किलोमीटर नंतर तू ना डिझेल खतम केलं का बे 2 लिटर? हा चालवला का नाही चालवला बे बरोबर? ले का पहिल्याच गेलेमध्ये आणलं का बे ट्रॅक्टर? हा ढोंग ढोंग करत.
माय बिन दिमाग काही खराब करू नका तुम्ही दोघं जण मायवाला. माय बी काय डिझेल म्हणलं मी काय कोणाला दिलं म्हणलं या टँकीमधलं? हा दिमाग खराब करता मायवाला.
बे काय जबरिया, त्या शोरूम वाल्यानं म्हणलं जिथून आपण ट्रॅक्टर घेतला त्यानं आपल्याला 2 लिटर डिझेल दिलं होतं ना, कायसाठी का 2-3 किलोमीटर नंतर बा हा तुम्हाला पेट्रोल पंप भेटन तिथं टाकून घ्यायचा. हा इथं म्हणलं तू 2-3 किलोमीटर आणलं नाही समोर आणि दिलं का दिलं डिझेल खतम करून.
मी नाही केलं ना का खतम? काय माय बिन दिमाग खराब करता का? मी नाही केलं म्हणलं ते स्वतःहूनच खतम झालं ना, ट्रॅक्टर थांबला.
जाऊ दे, जे झालं ते झालं. जाईन का म्हणलं चोकवर जाईन का म्हणलं, थोडसा समोर जाईन का समोर? हा समोरच म्हणलं 1 किलोमीटर अंतरावर पेट्रोल पंप आहे. हा समोर जाईन का थोडसा?
तसं तर नेतो म्हणा मी समोर. हा चोक देऊन म्हणलं नेतो मी समोर. हा चालू देऊ का म्हणलं?
चालू दे ना आता, आता काय थांबतं, घे चोकर घे म्हणलं त्या ट्रॅक्टरले, चालू दे तिथं 1 किलोमीटर नंतर म्हणलं पेट्रोल पंपच आहे तिथं 1000 रुपयाचं डिझेल टाकून घेऊ, चालू दे.
ठीक आहे ठीक आहे, चालू देतो चालू देतो.
आता कायले थांबवला बे गद्या ट्रॅक्टर, आला ना पेट्रोल पंप, चालू दे ना आता डायरेक्ट तिथंच. आता इथं थांबवला मग तिथं थांबवशील.
चालू दे ना बे, चालू दे ना. माबे तू का मूर्खासारखाच आहे का बे? हा मूर्खाचे माय बापा, चालू दे ना आता, इथे इथं काय थांबवला? हा चालू दे म्हणलं त्या पेट्रोल पंपावर.
अरे काय चालू देऊ, त्या ट्रॅक्टर मध्ये जेवढं डिझेल होतं हा चोकोर आणा पुरती, हा ते झालं म्हणलं खतम. आता चोकोर नाही जात ना कुठंच नाही जात. आता तुम्ही दोघं डायरेक्ट म्हणलं गाडीवरून उतरा न धक्का मारा म्हणलं ट्रॅक्टरले.
ट्रॅक्टरले धक्का मारा लागते? हा माबी आम्ही म्हातारे माणसं आले का, आमच्यामध्ये कुठं तेवढी ताकद आहे बे ट्रॅक्टरले धक्का मारा जोगती? हा ते काही पाय म्हणलं थोडंसं चोकर उचलून पाय तिथं म्हणलं थोडीशी जागा आले का? हा मायबीन तिथं म्हणलं 50 फूट जागा नाही आहे आणि इथून धक्का मारत बसन का बे?
आता मी काय करू म्हणलं, आता डिझेलच खतम झालं तर पुरं. आता काहीच नाही, पुरी टँक म्हणलं कोड्डी झाली, कोड्डी खडखड कोड्डी. आता जात नाही म्हणलं चोकर बी.
पाय ना थोडसा, आता तू एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहे म्हणतो ना, 10 वर्षाच्या पहिलं तू चालू आहे म्हणतो ना ट्रॅक्टर घे, 10 चक्का चालवतो म्हणतो ना, पाय थोडासा एक्सपिरियन्स नुसार चालून देईल मी. तिथं 50 फूट तर दूर आहे, इथंच तर आहे म्हणलं पेट्रोल पंप जवळच. आता धक्का मारणं परवडन का बे, आम्ही म्हातारे माणसं आहे.
आता अरे माणसं करू करू म्हणलं माई मस्त बसून आहे म्हणलं गाडीवर, ना उतरायला तुमचा जीवच नाही उरायला खाली. हा ठीक आहे करून पाहतो म्हणलं चोकवर, झाला तर ठीक, नाही तर धक्का मारता म्हटलं.
हो ना बे, हा करून तर पाय चालू, नाही झाला तर म्हणलं हे 2-4 लोकायला बोलून घेईन इकडं, मारायला लावून धक्का. हा तू करून पाय, चालू करून पाय.
ठीक आहे करून पाहतो चालू, झाला तर ठीक, नाही तर हाय म्हणलं तुमच्यावर नंबर. काय बी चाबी तर लावली, हा होऊन नाही राहिला चालू. अरे होणार रे बा, हो ना चालू.
जबरू जोर लावून कर म्हणलं, जोर लावून मार, जोर लाव, जोर लाव.
बाबा इथं कायले जोर लावा लागते, माय बी हातच घुमा लागते बघ त्याच्या बिले. इथं काय मी गोटे उचलायला आलो आहे बाबा.
हा घे घे, इथं गोष्टी नको करू का, गोष्टी जास्त काम कमी राहते तुझ्यावालं. घे लवकर.
जमलं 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 जमलं. झाला का चालू शांताराम काका, सरपंच साहेब? झाला म्हणलं ट्रॅक्टर चालू झाला.
आता गोष्टी कमी कर, अजून बंद पडून जाईल का ट्रॅक्टर. घे म्हणलं, चालते म्हणलं त्या पेट्रोल पंपावर, चालते चालते लवकर.
बस बस बस, चालू देतो चालू देतो. बोल का शांताराम काका, किती रुपयाचा डिझेल टाकू म्हणलं आता सांगून दे.
टाकून दे ना बे 10-15 हजाराचं डिझेल. हा ते बी नाही होत असन, कमी पडत असन तर 5-50 हजाराचं टाकून दे म्हणलं. अजून ते कमी पडत असन तर 2 लाखाचं टाकून दे.
उलटा कायले बोलू राहिला का शांताराम काका? मी तुला चांगला विचारवला आहे किती रुपयाचा डिझेल टाकायचा आहे बाबा ट्रॅक्टर मध्ये, तू उलटा बोलू राहिला आहे 10-15 हजाराचं टाकून दे, 5-50 हजाराचं टाकून दे, हे नाही होत असेल तर 2 लाखाचं टाकून दे, असं कायले बोलू राहिला आहे? मायवाला ट्रॅक्टर होय का? टाकशील तर टाक, नाहीत नको टाकू.
अबे लेका काय मजाक बाजी समजत नाही बे तुले. अबे टाक ना बे 1000 रुपयाचं टाक ना. हा 1000 रुपयाचं टाक.
अबे ह्याही पोट्ट म्हणलं टाइमपास करायला बसता जायले काच. हा 1000 रुपयाचं टाक. काय म्हणलं त्या शांताराम भाऊ सोबत लागतले का? तो तर तुले माहित आहे ना मजा करते म्हणून. टाक लवकर 1000 रुपयाचं.
दे ना मग पैसे दे ना का, पैसे दे ना, बिना पैशानं डिझेल टाकू का?
अबे लेका कनपट्या पोट्ट्या, मी आहे ना इथं मालक बसून. हा तू टाक ना पहिलं डिझेल तर टाक, देतो ना पैसे मी काढून बघायच्या खिशातून. तू डिझेल टाक.
टाका बरं भाऊ, 1000 रुपयाचं डिझेल टाका बरं, टाका लवकर.
1000 रुपयाचं का? ऑनलाईन आहे का म्हणलं कॅशमध्ये आहे?
तर तुम्ही म्हणलं डिझेल टाकायचं काम करा ना हो भाऊ, आता ऑनलाईन असो का म्हणलं कॅशमध्ये असो, तुम्ही डिझेल टाका ना, तुम्हाला पैसे भेटले मग झालं.
भाऊ ऑनलाईन इथं बंद आहे, फोन पे चालत नाही, गुगल पे चालत नाही, म्हणून तुम्हाला विचारू राहिलो आहे कॅशमध्ये आहे का म्हणलं ऑनलाईन आहे. फोन पे आणि गुगल पे बंद आहे मला या पेट्रोल पंपावर.
फोन पे ना गुगल पे ऑनलाईन बंद आहे का? मग या पेट्रोल पंप टाकला कायले, कायले चालू केला, बंद करा ना हो. हा ऑनलाईन ना ते मग पैसे टाकायचं पाहिजे नाही का चालू? एखाद्या पैसे कॅशमध्ये पैसे नाही राहिले तर.
अबे कतरल्या बोट्या, तू काय ऑनलाईन मारू राहिला का पैसे? मी कॅशमध्ये देऊ राहिला आणि त्या भाऊले. तू टाक ना बे डिझेल टाक ना. टाका भाऊ 1000 रुपयाचं डिझेल टाका म्हणलं, त्या पोट्या सगळ्यांना नका लागू. टाका टाका 1000 रुपयाचं डिझेल टाका.
ठीक आहे म्हणलं काकाजी, 1000 रुपयाचं. हो ठीक आहे, टाकतो थांबा.
ओ मायावाले म्हणलं 10 रुपये. हा 10 रुपये ठेवले का तुम्ही ना? वापस द्या ना ते 10 रुपये. काजी आता मायापाशी म्हणलं 10 रुपये चिल्लर नाही ना हो. हा 500च्या 200च्या 100च्या आणि 50च्याच आहे. आता कसं करू? 1010चं म्हणलं तुमचं डिझेल झालं, 10 रुपये मायापाशी चिल्लर नाही. नंतर तुम्ही तिकडून वापस याल का नाही तेव्हा घेऊन जाता म्हणलं बाबा 10 रुपये. आता आम्ही कायले येतो बाबा इकडं, ट्रॅक्टर घ्यायसाठी आलो होतो. आता डबल कायले म्हणलं 10 रुपयासाठी येऊ का वापस?
थांबा मग आता 5-10 मिनिट थांबा म्हणलं, कोणता नाही कोणता म्हणलं इथं पेट्रोल डिझेल टाकायला गिरायक येईन म्हणलं कस्टमर, भेटून जाते म्हणलं चिल्लर, थांबा मला 5-10 मिनिट. का शांताराम भाऊ, काय 5-10 मिनिट त्या 10 रुपये थांबतं काय? हा तिकडे वेळ होते ना आपल्याला. जाऊ द्या का भाऊ, जाऊ दे म्हणलं, नंतर येईन का नाही आम्ही तेव्हा घेऊन घेईन म्हणलं 10 रुपयाचं ते डिझेल विझेल पेट्रोल घेऊन घेईन, नाही तर वापस देऊन देतो आमचे पैसे 10 रुपये.
हा भाऊ तुमची इच्छा, थांबत असाल तर थांबा भाऊ 10 रुपयासाठी. ठीक आहे भाऊ, नंतर देऊन देतो म्हणलं 10 रुपये. चल रे जबरू, चल लवकर.
शांताराम काका या हॉटेल दिसून राहिलं बा, इथं हॉटेल बी आहे, रेस्टॉरंट बी आहे, बार बी आहे. इथं खाऊही शकतो आपण, जेवणही करू शकतो, सगळंच करू शकतो. हा बियर बी पिऊ शकतो, दारू पिऊ शकतो. मग कसं करतो, इथं चालतं का?
अबे लेका जबऱ्या, शांताराम भाऊले म्हणलो दाबतं का लेका बे पैशामध्ये? एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये नेशीन लेका तर बिल किती निघन बे?
ची गोष्ट करू राहिले हो तुम्ही सरपंच साहेब. माय बिन शांताराम काकानं 10 लाखाचा ट्रॅक्टर घेतला न 5,000कडे पाहिजे का म्हणलं बिलासाठी शांताराम काका? हो का शांताराम काका?
जाऊ द्या ना हो सरपंच साहेब, ह्या पोट्ट्याचं म्हणलं ह्या हॉटेलमध्ये हा लयच प्याची इच्छा उरायली म्हणलं बियर दारू, तर चला ना हो. किती रुपयाचं बिल निघणार आहे? 5-10 हजाराचं निघन. मग हा बिन 10 लाखाचा ट्रॅक्टर घेतलाय, त्या 5-10 हजाराकडे का मागं पाहतो का मी? चला लवकर.
ठीक आहे बा शांताराम भाऊ, आता तू म्हणूच राहिला बा या पोट्टेची इच्छा आहेच तर चला मग, काय मागं पुढं पाहायचा इथं जाऊ दे ना.
हा जबरू, तू एक काम कर, ट्रॅक्टर म्हणलं इकडं साईडनं लावून दे, हा हॉटेलच्या साईडनं, नाही तर रोडवर ठेवशील का कोणाच्या गाड्या येईन तर बिन फालतू म्हणलं आपत नाही आल्या पाहिजे. साईडनं करून दे म्हणलं ट्रॅक्टर ना, चला बरं लवकर हॉटेलमध्ये अंदर.
ठीक आहे शांताराम काका, आम्ही साईडनं लावतो म्हणलं ट्रॅक्टरले, मग चला लवकर अंदर. लावतो लावतो, हा साईडनं लावतो पहिलं. बापा बापा, हे होय म्हणलं हॉटेल. माय बी असे हॉटेलमध्ये तर मी कधी जिंदगीत नाही आलो रे बाबा. गेले म्हणते हॉटेल.
शांताराम भाऊ चांगलंच बिल निघणार आहे म्हणलं तू यावर आता. हे हॉटेल पाय म्हणलं सगळं वरतून खालतून साईडनं पाय म्हणलं कसं काय आहे तर.
आय बिन बापा, लईटच लईट आहे रे बाबा. हा एवढी लईट माय बिन आपल्या घरी म्हणलं एका लईटामध्ये काम भागते, इथं म्हणलं 100 लईट लावले रे बाबा वर तर. हा बापा.
शांताराम भाऊ हॉटेल होय हॉटेल, हा 4 स्टार 5 स्टार येलेस म्हणते. हा कसं मग आता?
बाबाजी भाऊ काकाजी काय पोर राहिले वरतं? काही नाही रे बाबा, ते लईट पोर आलो होतो, कितीक लावले म्हणून वरतं तेच पोर आलो होतो, हॉटेलला पोर आलो बाबा. काय पाहिजे होतं तुम्हाला? हा जेवण करायचं आहे तुम्हाला, रूम पाहिजे का राहिले, काय पाहिजे म्हटलं तुम्हाला? काय पाहिजे म्हणजे जेवण करायचं ते नंतर पाहू. प्यायचं होतं म्हटलं प्यायचं. हा भेटते का म्हणलं इथं
प्यायचं? सगळंच भेटते म्हणलं प्याले, ज्यूस आहे, निंबू सरबत सगळं भेटते म्हणलं तुम्हाला जे जे पाहिजे ते. आता काय नाव सांगू आता, इथं म्हणलं 100 आयटम आहे प्यायचे, काय पाहिजे तुम्हाला सांगा.
शांताराम काका डायरेक्ट डायरेक्ट बोलणं का त्याले? हा का दारू प्यायची आहे म्हणून बियर बियर भेटते का म्हणा? हा डायरेक्ट बोलणं, बियर बार दिसते नाही इथं. हा बार आहे ना वरतं लिहून.
बियर प्यायचे आहे म्हटलं बियर. हा भेटते का बियर? ती इंग्लिशची दारू भेटते का म्हणलं? हा बार आहे बा वरतं लिहून, हा म्हणून आलो बा अंदर.
हा बिअर बारच आहे ना? हा बार बी आहे, रेस्टॉरंट आहे, हॉटेल आहे, सगळं चांगलं इथं, फॅसिलिटी सगळंच आहे. तुम्हाला बिअर प्यायची आहे, दारू प्यायची आहे, काय प्यायचं आहे सांगा. जेवण करायचं आहे का तुम्हाला? नंतर पाहू म्हणलं जेवणाचं, पहिले प्यायची आहे. हा कुठं आहे म्हणलं बसाची व्यवस्था कुठं आहे? बसायचं आहे ना आम्हाला. तुम्हाला वरतं बसायचं आहे, खालतं बसायचं का मीडियममध्ये बसायचं आहे? कुठं बसायचं आहे? वर खाली मीडियम? वर खाली मीडियम म्हणजे वर तर ना मीडियम ना खाली म्हणजे काय वैर बाबा हे? अरे बाबाजी काय तुम्ही किती मागा आहे हो. अहो खालतं इथं बसायचं आहे क वरतं बसायचं आहे मीडियममध्ये म्हणलं मंदामध्ये, का अजून त्याच्या वरतं बसायचं आहे बा तिसऱ्या मजल्यावर? कुठं बसायचं आहे तुम्हाला? हो सरपंच साहेब, हा कुठं बसता म्हणलं? खालतच बसता का वरतं बसता का म्हणलं मधामध्ये बसता? कुठं बसता?
काय बी शांताराम भाऊ काय कुठं बसता का? हा एक काम कर, गेले विचार, ते गार्डन आहे का म्हणलं गार्डन इकडं हॉटेलचं, त्या गार्डन मध्ये मस्त बसू म्हणा तिकडं बाहेर बाहेर. हा ते हवाई चांगली आहे ते शुद्ध. हा काय म्हणलं अंदर त्या पंख्यामध्ये आणि त्या कूलरमध्ये बसतं का दररोज म्हणलं तेच घेणं आहे. बाहेर म्हणलं गार्डन आहे का म्हणा, विचार बरं. गार्डन गार्डन म्हणजे गार्डन, हॉटेलचं गार्डन राहते ना, तिथं पिऊ म्हणलं मस्त हवेत, खुल्या हवेत.
भाऊ मी काम तो आम्हाला वरतही नाही बसायचं आहे, मधात नाही बसायचं नाही, खालतही नाही बसायचं आहे. तुमच्या हॉटेलमध्ये गार्डन असं ना, बाहेर बाहेर गार्डन आहे ते ना, गार्डन, हा तिथं म्हणलं शुद्ध हवेमध्ये बसतो म्हणलं बा टेबल टाकून. हा आहे का टेबल वेबल लावून आहे का? तसं सांगा ना हो बाबाजी, तुम्हाला बाहेर बसायचं आहे का गार्डनमध्ये? चला ना, टेबल मस्त स्पेशलवाला टेबल आहे तिथं. हा स्पेशलवाला टेबल आहे, चला लवकर चला. चला हो सरपंच साहेब, चला बरं लवकर, स्पेशलवाला टेबल आहे म्हणजे गार्डनमध्ये, चला. घ्या म्हणलं बाबाजी, घ्या तुमचा स्पेशल टेबल. हा खुर्ची आहे म्हणलं 3, स्पेशल टेबल आहे लावून. तुम्हाला काय ऑर्डर द्यायचा आहे तर आता देऊन द्या लवकर. एक काम करा म्हणलं तुम्ही, आम्ही विचार करतो पहिलं काय प्यायचं आहे कोणाला, काय खायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला आवाज देतो आम्ही. हा चला ना असं. ठीक आहे ना बाबाजी, तुम्हाला जेव्हा आवाज द्यायचा आहे, जेव्हा ऑर्डर द्यायचा आहे तेव्हा द्या ना. हा तुम्ही आवाज द्यायचा, मी येतोच मग. ठीक आहे, देतो म्हणलं तुम्हाला 5-10 मिनिटात आवाज देतो. हा सरपंच साहेब, महाबीन व्यवस्था तर चांगली आहे हो. हा गार्डन आहे, साईडनं म्हणलं झाडं झुड आहे, मस्त थंडी हवा आहे, टेबल बी चांगला आहे, खुर्च्याही चांगल्या आहे. महाबीन व्यवस्था म्हणलं चांगली आहे.
शांताराम भाऊ व्यवस्था चांगली आहे ना तर पैसे चांगलेच आहे म्हटलं इथं. हा हॉटेल होय हॉटेल, हा, तुमची व्यवस्था जेवढी चांगली करून देईन तेवढे पैसा द्या लागते इथं.
द्या ना हो सरपंच साहेब, तुम्ही कायले पैशाची टेन्शन घेता हो? शांताराम भाऊ आहे ना इथं, टेन्शन घ्यायची नाही.
मी सरपंच साहेबाला समजतच नाही. शांताराम काका जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत टेन्शन घ्यायची नाही म्हटलं सरपंच साहेब.
ही की गोष्ट बरोबर आहे म्हणा, शांताराम भाऊ जिथे जिथं आहे तिथे तिथं टेन्शन घ्यायची गरज नाही, हे बरोबर आहे.
चला बरं लवकर म्हणलं टेबलवर बसा, आपापल्या खुर्च्या पकडा. हा बसा लवकर न, काय प्यायचं आहे काय ऑर्डर द्यायचा आहे तर देऊन देऊ लवकर, बसा लवकर चला. बोला रे बाबा, आता कोणाला काय प्यायचं आहे काय खायचं आहे बोला लवकर लवकर, ऑर्डर द्यायचा आहे लवकर घरी जायचं आहे ट्रॅक्टर घेऊन. बोल बेले का जबऱ्या, तू खूप करे ना, प्यायचा आहे प्यायचा आहे, घे म्हणलं काय पाहिजे तुला प्यायला सांग.
काय पाहिजे म्हणजे आता बिअरच पिऊन घेतो ना. हा उन्हाळ्याचे दिवस आहे, काय म्हणलं ते RS इंग्लिशची दारू, बिअरच प्यायची आहे मला.
बस बियरच. अबे घे ना बे, पिऊन घे ना आज. हा खुशीचा दिवस आहे माझ्यासाठी. ट्रॅक्टर घेतला मी ना 10 लाखाचा. पिऊन घे, तुला काय प्यायचं आहे आज. हा पिऊन घे, पिऊन घे.
नाही नाही, बिअरच प्यायची आहे. काही नाही म्हणलं, बिअरच्या वर तर काही नाही पित. ते उन्हाळ्याचे दिवस आहे काय म्हणलं, ते दारून म्हणलं अजून म्हणलं गरम होते म्हणलं ते माणूस. हा बिअरच मस्त थंडी थंडी बिअरच पितो.
ठीक आहे, बियर तर बियर. सरपंच साहेब तुम्ही सांगा ना, हा तुमच्यासाठी काय बोलवायचं आहे?
काय म्हणजे आपल्याला सगळंच चालते, बियरही चालते, RS चालते, सगळंच चालते. तू जे घेशील ते मी घेतो.
ठीक आहे ठीक आहे, मी घेतो ते तुम्ही ना ह्या पोट्टेले बियर. आणि अजून काही खा प्यायचं? जेवण नाही करत का? हा जेवण करून घ्या ना, पिऊ राहिलो तर जेवण तर करावंच लागेल ना.
शांताराम भाऊ आता काय जेवणाच्या भानगडीत पडतो, आता भूक बी नाही म्हटलं, जेवढी लागते तेवढी पिऊन घेऊ, नंतर समोर जाऊ, आपल्याला घरी जायला वेळच आहे. हायवे अजून म्हणलं ते हॉटेल भेटनच, तिकडे जेवण करून घेऊ.
हो बेले का जबऱ्या, तुला भूक लागली का? हा पेत तर जेवण करावं लागेल ना तुला. जेवण करतं का? आम्ही नाही करत दोघं, तू करतं का?
काय म्हटलं मला भूक नाही आहे, प्यायचीच आहे फक्त मला. हा नंतर लागेल तर जे जेवणाचा प्लॅन नंतर करू आपण समोर. प्यायची आहे मला फक्त.
ठीक आहे ठीक आहे. अय भाऊ ये का इकडं, ये ये मला ऑर्डर घे बरं भाऊ. हा, बोला म्हणलं काकाजी काय पाहिजे बोला. विचार केला का म्हणलं काय पाहिजे तर, काय खायचं काय प्यायचं? खायचं काही नाही आम्हाला. हा जेवण नाही करायचं म्हणलं, भूक नाही आम्हाला आता सध्या. तर तुम्ही एक काम करा, प्यायचीच आहे फक्त आम्हाला. तर तुम्ही एक काम करा, 3 बियर आणा न एक RS आणा. हा बस 3 बियर एक RS आणा. जा लवकर न चिवडामध्ये चकना घेऊन ये जा, चिवडा आणजा, चिवडा चकण्याले.
बस एवढंच? अरे एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आले तुम्ही, पिऊ राहिले आणि जेवण नाही करत. अरे काही माणसं होय का तुम्ही? अरे जेवण करा ना, पहा ना तुम्ही जेवण कसं भेटते आमच्या हॉटेलमध्ये तर.
अरे भाऊ जेवढं सांगितलं तेवढं करा ना हो तुम्ही. हॉटेलचे मालक होय का तुम्ही का वेटर होय?
वेटर होय भाऊ मी. हा मालक नाही बाबा, वेटर होय वेटर.
जेवढं मी ना सांगितलं तेवढं करा. 3 बियर आणा, एक म्हणलं ते RS आणा घेऊन ये, आणि एक RS ची नीप न चिवडा आणजा म्हणलं चकणाले. बस एवढंच आणा बस, बाकी काही नाही करू.
ठीक आहे, RS ची एक नीप न बियर कोणती आणू? किंगफिशर, बडवायझर, 5000. हा अजून म्हणलं वरतं खूप आहे म्हणलं, कोणती आणू?
आण ना का कोणती बी, काय कोणती आणू कोणती आणू करतं, बियर म्हणजे बियर. हा आण ना.
अरे शांताराम भाऊ सारखीच कशी राहते बियर? बियर मध्ये फरक आहे ना. किंगफिशर सस्ती राहते, बडवायझर महाग राहते, अशा महाग आहे ना. हा कोणती प्यायची आहे?
सरपंच साहेब मला ते बियर मधलं काही माहित नाही कोणती कशी राहते तर. आपला तर देशी ठर्रा राहते, देशी ठर्रा नाही ते इंग्लिश, ते तुम्हीच सांगा म्हणलं, तुम्हाला समजते तर.
बे पोट्ट्या बियर पाहिजे ना तुले, सांग म्हणलं तुले कोणती पाहिजे.
हो माझ्यासाठी म्हणलं किंगफिशर आणजा, किंगफिशर.
ठीक आहे, भाऊसाठी किंगफिशर, तुमच्यासाठी भाऊ? आमच्यासाठी दोघांसाठी आणा म्हणलं बडवायझर आणा, बडवायझर एक एक दोन बडवायझर आणा.
ठीक आहे, एक किंगफिशर, 2 बडवायझर, एक RS. हा लवकर, आम्हाला टाइम उरायला, लवकर आणा ऑर्डर, जास्त टाइम काही करू नका.
हा जातो ना येतो म्हणलं, 5 मिनिटात तुमचा ऑर्डर. बस जातो ना येतो. ठीक आहे, लवकर या बरं जा.
काय बिन काय नाही यार भावा जमान्यामध्ये. बडवायझर, किंगफिशर, 5000, अजून कोणती थाउजंड आहे आणि कोणती बडवायझर आहे तर बाबा बाबा काय दारूमध्ये नाव आहे.
शांताराम भाऊ, आपण बाहेर आलोच कायले? अरे याच्या पलीकडे म्हणलं दुनिया आहे. अरे काहीच नाही पेत आपण. हे 250, 300, 200, 400, 500 रुपयाची दारू पेतो. हा, एक एक लाख रुपयाची म्हणलं दारू आहे दारू. हा, एक एक लाख रुपयाची म्हणलं नीप आहे नीप एक.
ए बापरे, 1 लाख रुपयाची एक नीप दारूची?
हो म्हणलं शांताराम भाऊ, अरे काहीच नाही म्हणलं. चांगले चांगले करोडपती लोक चांगले म्हणलं चांगले ब्रँडेड दारू पिते, आपण काहीच नाही पाहिजे थर्ड क्लास. हा, आपला म्हणलं देशी ठरणार राहते, इंग्लिशची RS राहते बस, बियर इथं म्हणतच पोहोचलोय आपण, याच्यावर तर गेलो नाही.
काय बिन दुनिया तर लय पुढे गेली आहे साली. मग बिन आपण म्हणतो आपलेच पैसे चालले काय, लोक लाख लाख रुपयाची दारू पिते आणि आपण काय म्हणलं 500 1000 रुपयाची दारू पितो तरी पस्तावतो दारू पिली म्हणून.
शांताराम भाऊ, तुला काहीच नाही पाहिलाय. तू माझ्यासोबत एक दिवस बाहेर देशात चालतो. हा, लंडनले चालतो म्हणलं माझ्यासोबत लंडनले, म्हणलं काम आहे म्हणलं पुढच्या महिन्यात, तू चालतो फक्त, मग पाहतो तिकडं कसं काय आहे तर.
हो ची मायबीन आता तुम्ही चालले म्हणता ना लंडनला, येतोच बरं. हा ह्या पोट्टेला घेऊन घेऊ म्हटलं सोबत, याचं लग्न नाही उरायला ना, तिकडे एखादी पोरगी भेटन याच्यासाठी तर मायबीन करून देऊ म्हणलं, तिकडल्या तिकडे उरकून टाकू याचं लग्न.
हा बिन शांताराम भाऊ, याचं कुठं लग्न जुडते आता? तिकडल्या पोरी देते का येले? हा, येले आता पोरगी पटवाच लागते, नाही तर याचं काही खरं नाही म्हणलं, काही खरं नाही याचं लग्न होईन म्हणून.
का ना रे बाबा त्या लग्न भग्नाच्या गोष्टी, हा ते लग्न जाऊ द्या म्हणलं चुलीत. हे पा इकडं ऑर्डर आला का नाही आला तर त्याला आवाज द्या.
काय एवढा कडकड करू आला बे प्यासाठी? थांब आवाज देतो. ए भाऊ झालाच नाही का रे भाऊ ऑर्डर आमचा? हा आमचं जेवण आहे नाही ना, बिअरच आहे ना फक्त, आणा ना लवकर.
शांताराम भाऊ, मोठं हॉटेल होय हे, एकच काम नाही राहते याच्या मांग. काही रेस्टॉरंट होय का लहानसा बिअर बार होय का? मोठं हॉटेल आहे ना ते, वेळ लागणारच आहे थोडसा.
हो का? हो त्या मावी हे बरोबर आहे तुमची गोष्ट, पण वेळ झाला ना हो, 10-15 मिनिट झाले ना, तो तर 5 मिनिटात आणतो म्हणे ऑर्डर.
ते बाबा मालकांना सांगितलं असं तिकडे जा म्हणून, तो तिकडे गेला असं. अंदा मंदा तेले कामं येते, थोडस शांततेत घेत जा.
आणला का रे भाऊ ऑर्डर आणला का? हा लय वेळ केला ना भाऊ तू ना, 5 मिनिटात आणतो आणतो करून 15 मिनिट झाले भावा.
बाबाजी थोडासा वेळ लागते मला, इकडल्या तिकडे पाठवून देते तर तुमचा ऑर्डर राहते म्हणलं जागच्या जाग्यावर. हा आता मोठ्या मुश्किलनं म्हणलं इकडं आलो तर घेऊन आलो म्हणलं तुमचा ऑर्डर. काय म्हणलं भाऊ, लावा म्हणलं ऑर्डर लावा लवकर. हा वेळ उराला आम्हाला बी, लावा लवकर ऑर्डर लावा टेबलवर.
लाव रे भावा लवकर लाव म्हणलं ऑर्डर टेबलवर, प्यायची खूप म्हणलं घाई आहे म्हणलं या पोट्टेले, लाव बरं लवकर टेबलवर ऑर्डर लाव.
ठीक आहे म्हणलं बाबाजी, लावतो थांबा. हा बाबाजी, अजून काही सेवा लागते का माझ्याकडून सांगून द्या आताच, मग तिकडे गेल्यावर थोडासा वेळ होईन म्हणलं. हा बरोबर पद्धतशीर झालं का म्हणलं तुमचं काम? हा ठीकठाक जमलं ना?
एक नंबर म्हणलं भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आरामशीर मी टिप देतो म्हणलं तुमची. हा तुम्ही मस्त करून दिला आमचा कार्यक्रम. हा तुम्ही जा आता, आम्हाला काही लागन तुम्ही आवाजच देतो तुम्हाला. हा? जा तुम्ही आता.
अरे बा जबरो, पेतो पेतो करे ना तू, घे तुला किती प्यायची आहे हा तर पिऊन घे आता.
पे जबरो, तू तुझ्यावाल्या पोटामध्ये किती बियर बसते, किती पसते तुले, तेवढी पिऊन घे आता.
पेतो ना बाबा, पेतो ना. हा पहिला आता थोडंसं म्हणलं 2-3 मिनिट म्हणलं आराम घ्यायला लागते. हा बियर समोर आली का डायरेक्ट म्हणलं प्यान लागत, थोडंसं पाहा लागते बियरकडे, त्याचा फेस उतरू द्या लागते खाली, त्याच्यानंतर प्यायला सुरुवात करायला लागते. तुम्हाला बियरचा अनुभव नाही ना दोघाले.
ठीक आहे, तू आता त्याला 2 मिनिट पाय, 10 मिनिट पाय, काही करायचं नाही आम्हाला. आता आम्ही तर पेतो बा, RS आहे आमची, बाकी अजून तुला बियर लागन तर बियर बरोजो. हा आता आम्ही RS आहे आणि आमची बियर आहे.
घे का शांताराम भाऊ, घे म्हणलं, हे पोट थांबत बसा, आपल्याला काही थांबायची गरज आहे नाही. लवकर म्हणलं गिलास उचल ना, चेस कर ना पे.
ठीक आहे ना सरपंच साहेब, आता बसलो सा म्हणलं प्याले टेबलवर, आता 1 घंटा जाव का 2 घंटे जाव, उठाचं थोडी आहे इथं फुल पेल्याशिवाय. पण त्याच्या पहिलं म्हणलं आपल्या मित्राला बोलावं लागेल ना. हा कोणाला चालते का बा बियर, कोणाला RS चालते का, आता बोलावं लागेल ना त्याले. हा त्याले बोलवल्याशिवाय म्हणलं आपला कार्यक्रम चालू नाही करत आपण.
ठीक आहे बा शांताराम भाऊ, हा तुले बुवा मित्राची खूप आठवण येते बा. हा ठीक आहे ठीक आहे, बोलून दे म्हणलं, कोण येते तर पाहू म्हणलं. हा तरी तर आपण इथं आहेस म्हणा, बोलून दे बोलून दे.
या रे बा मित्रांनो, ट्रॅक्टर घेतला त्याच्या खुशीमध्ये म्हटलं 10 लाखाचा ट्रॅक्टर घेतला ना आपण ना काल, त्याच्या खुशीमध्ये म्हणलं येले दोघाले पार्टी देऊ राहिलो आहे दारूची. येले म्हटलं बा जेवण करा, तर जेवण करत नाही म्हणते, भूक नाही आहे तर प्यास म्हणलं तुम्हाला किती प्यायची आहे तर. पण त्याच्या पहिलं म्हटलं हा तुम्हाला जर यायचं असन या म्हटलं, हा तुमच्यासाठी म्हणलं भरपूर आहे म्हणलं, बियर आहे, RS आहे, कोणाला देशी पाहिजे देशी आहे, या लवकर, वाट पाहतो म्हणलं तुमची. या म्हणलं मित्रांनो आरामशीर तुम्ही येत पण आम्ही प्यायला सुरुवात करतो, जेव्हा तुम्ही याल तेव्हा म्हणलं अजून पिन म्हणलं तुमच्यासोबत आम्ही. ठीक आहे, पण आता आजचा व्हिडिओ म्हणलं आता इथंच खतम करून टाकू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला तेवढं सांगा रे बा. चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक जरूर करजा, म्हणजे असेच आपल्या चॅनलवर मजेदार व्हिडिओ येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता दारू पितो हा मस्त बियर RS, तेव्हापर्यंत तुम्ही आता या म्हणलं, वाट पाहतो तुमची. आता व्हिडिओ खतम करून टाकतो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.